गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर मनमोहक सकाळच्या वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. आज आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की घरामध्ये कुत्रा पाळावा की नाही. आपण पाहिलं असेल की प्रत्येक परमेश्वरानं, प्रत्येक साधू संतांनं मुक्या प्राण्यांवर दया केली ना, आणि म्हणून प्रत्येक मनुष्याने सुद्धा केली पाहिजे. कारण हे मुके प्राणी असतात ना, झाडे, वेळी, पाने, फुळे हेच आपले सगळे सोयरे आहेत ना. म्हणून मुक्या प्राण्यांमध्ये जो देव पाहतो ना तो खरा धर्माचं कार्य करत असतो, तो खरा श्रीमंत असतो. समर्थांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक मुका प्राणी आहे ना त्याच्यावर प्रत्येक माणसाने दया केलीच पाहिजे. कारण का? कारण जो मुक्या प्राण्यांमध्ये देव पाहतो ना त्याच्या भक्तीमध्ये श्रेष्ठत्व निर्माण होत असतं. म्हणून आज आपण या कुत्रा घरामध्ये पाळावा, पण शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे की कुत्रा जरी घरामध्ये पाळला ना तर नक्कीच शुभच असतो. पण कुत्र्याची जागा कुठे असावी हे पूर्ण घराचं वातावरण नकारार्थी किंवा होकारार्थी करत असतं. कुत्र्याची जागा आहे ती घरामध्ये असावी की घराच्या बाहेर असावी हे एवढं इम्पॉर्टंट आहे ना. हे आपल्या आयुष्यावर काही संकट, काही सुख निर्माण करत असतं. म्हणून ह्या कुत्र्याबद्दल पूर्ण धर्मग्रंथांमध्ये लिहिण्यात आलेलं आहे, पूर्ण सांगण्यात आलेलं आहे. कुत्रा तर नक्की शुभच असतो, कारण आपण भरपूर असे देवदेवता पाहतो, त्यांच्या आजूबाजूला बघा प्राण्यांना त्यांनी आसरा दिलेला आहे आणि हा आसरा म्हणजे मुक्या प्राण्यांची सेवाच केली ना. म्हणून आपण सुद्धा आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत की कुत्रा पाळणं शुभ आहे की अशुभ आहे, पण त्याची जागा असते ना ती आपल्या आयुष्यामध्ये सुख दुःखसुद्धा निर्माण करत असते. आणि हेच आपण कधी कधी असं म्हणतो की मी भरपूर भक्ती करतो, मी भरपूर मेहनत करतो, तरीसुद्धा माझ्या घरामध्ये सुख मात्र कधीच नांदत नाही. पण कधीकधी या गोष्टी आहेत ना, त्या प्रत्येकानं पाळायला हव्या. आणि त्या गोष्टी कोणत्या आहेत, कुत्र्याबद्दल हा कुत्र्याचा विषय आज का निवडला आहे याचं कारण की कुत्रा हा माणसाळलेला प्राणी आहे आणि शास्त्रामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कुत्र्याची जागा जर व्यवस्थित नसेल ना तर तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. म्हणून आज आपण हे पाहणार आहोत की कुत्रा नक्की कुठे असावा. आपण पाहिलं असेल की विष्णू पुराणामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे, श्री हरी भगवान विष्णूंनी सांगितलं आहे की घरी कुत्रा पाळणाऱ्यांना स्वर्ग मिळतो की नरक मिळतो. बघा, म्हणजे स्वर्गाकडे जाण्याचा मार्ग किंवा नरकाकडे जाण्याचा मार्ग कुत्रा निर्माण करत असतो का? बघा, या सर्व प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला इथे मिळणार आहेत. बघा, घराची प्रगती होते की अधोगती होते, बघा आपण सर्व काही या निरूपणामध्ये पाहणार आहोत. एकदा भगवान श्री हरी विष्णू शेषनागावर विराजमान झाले होते आणि तेव्हा माता लक्ष्मी भगवान श्री हरी विष्णू यांना विचारते, स्वामी, माझ्या मनामध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे, तुम्ही त्या प्रश्नाचं उत्तर सांगून माझं मन संतुष्ट करावं. तेव्हा भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, ठीक आहे, तुम्ही तुमचा प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊन तुमच्या मनाला संतुष्ट नक्कीच करेल. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, स्वामी, माझा प्रश्न हा आहे की घरामध्ये कुत्रा पाळल्यानं स्वर्ग मिळतो की नरक मिळतो, सुख मिळतो की दुःख मिळतं, गरिबी येते की श्रीमंती येते, प्रगती होते की अधोगती होते, असे अनेक प्रश्न लक्ष्मी आहे ना भगवान विष्णूंना विचारते. आणि माता लक्ष्मीचा हा प्रश्न ऐकल्यानंतर भगवान श्रीहरी विष्णू म्हणतात, हे देवी, तुमचा प्रश्न अतिशय महत्त्वपूर्ण आहे, ज्ञानवर्धकसुद्धा आहे आणि या प्रश्नाच्या उत्तरामध्ये संपूर्ण मानवजातीचं सुद्धा कल्याण होणार आहे. म्हणून तुम्हाला विनंती आहे की ही पूर्ण कथा आहे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच तुम्ही ग्रहण करा. तेव्हा माता लक्ष्मी म्हणते, ठीक आहे प्रभू, मी तुम्हाला वचन देते की जेव्हापर्यंत तुम्ही ही कथा सांगत असाल ना तेव्हापर्यंत कथा ही मी पूर्ण ऐकेल आणि मन लावून ऐकेल. तुम्ही ही कथा सांगण्यात प्रारंभ करा. त्यानंतर भगवान श्री हरी विष्णू बघा कथा सांगण्यात प्रारंभ करतात. एका गावामध्ये एक म्हातारी राहत होती आणि ती म्हातारी खूपच धार्मिक प्रवृत्तीची होती. दान धर्म करणे, पूजापाठ करणं या सर्व गोष्टी ती नित्यनेमानं करत असे. ज्याप्रमाणे समर्थांचा हा भक्त आहे, भगवंताचा हा भक्त आहे, रोज कशी उपासना करतो ना त्याप्रमाणे ती म्हातारी होती.
रोज उपासना करायची, खूप दानधर्मसुद्धा करायची. म्हणून आणि त्याचबरोबर त्या म्हाताऱ्या स्त्रीला कुत्र्याबद्दल खूपच लगाव होता आणि म्हणूनच तिने तिच्या घरामध्ये एक कुत्रा पाळला होता. म्हातारी स्त्री त्या रोज कुत्र्याला आंघोळ घालायची, त्याला जेवण द्यायची आणि त्याचबरोबर कुत्र्यासोबतच अंथरुणावर सुद्धा झोपायची. त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरामध्ये तो कुत्रा प्रत्येक ठिकाणी फिरत असे. त्याला कोणत्याही प्रकारचं बंधन त्या म्हाताऱ्या स्त्रीच्या घरी नव्हतं. कुत्र्याची जशी इच्छा असेल ना तशा प्रकारे तो त्या म्हातारी स्त्रीच्या घरामध्ये आरामशीर राहत होता. एके दिवशी अचानक म्हाताऱ्या स्त्रीची तब्येत खराब होते आणि यामध्ये तिचा मृत्यू होतो. म्हाताऱ्या स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर म्हाताऱ्या स्त्रीला आणण्यासाठी यमराजांनी त्यांच्या यमदूतांना धर्तीवर पाठवले आणि सांगितलं की या अमुक अमुक ठिकाणी एका म्हाताऱ्या स्त्रीचा मृत्यू झाला आहे, तुम्ही तिला घेऊन इकडे या. यमराजाची आज्ञा मिळताच यमदूत त्या वृद्ध स्त्रीला नेण्यासाठी पृथ्वीवर येतात आणि त्यानंतर ती म्हातारी स्त्री त्या यमदूतांसोबत जाऊ लागते. थोडा अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना एक खूप खोल अशी नदी लागते. तिथे पोचल्यानंतर यमदूत त्या वृद्ध स्त्रीला म्हणतात, हे हे म्हातारे आई, तू तुझ्या आयुष्यात कधी गायीचं दान केलं आहेस का? कारण आपल्याला इथून पुढं जाण्यासाठी ही नदी पार करावी लागणार आहे आणि जर तू तुझ्या आयुष्यामध्ये कधी गाय दान केले असेल ना तरच या नदीला पार करणं आवश्यक असतं. म्हणून यमदूतांचं हे बोलणं ऐकल्यानंतर म्हातारी स्त्री पूर्ण भक्तिभावाने गोमातेचं ध्यान करते, कारण की म्हातारी स्त्रीनं तिच्या आयुष्यामध्ये गोमातेचं दान केलं होतं. आणि त्यानंतर अचानकच तिथे एक गाय प्रकट होते, ज्या गायीच्या शेपटीला पकडून ती म्हातारी स्त्री ती नदी पार करून पुढे जाते. आणि थोडा अंतर चालल्यानंतर रस्त्यामध्ये त्यांना खूप सारे काळे कुत्रे भेटतात. जे काळे कुत्रे त्या म्हाताऱ्या स्त्रीचा रस्ता अडवतात. तेव्हा यमदूत म्हणतात, हे म्हातारे आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कुत्र्याला भाकरी खायला दिली आहेस का? जर तू तुझ्या आयुष्यात कुत्र्यांना भाकरी खायला दिली असशील ना तर हे कुत्रे तुझा पुढचा मार्ग मोकळा करतील. वृद्ध महिला तिच्या मनामध्ये पवित्र अंतःकरणाने हा श्वानांचा ध्यान करते. त्यानंतर तिच्या मार्गात असणारे सर्व कुत्रे तिथून निघून जातात. अशा प्रकारे त्या वृद्ध महिलेचा पुढचा रस्तासुद्धा मोकळा होऊन जातो. त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे पुढे चालू लागते आणि थोडा अंतर चालल्यानंतर एक कावळा त्या वृद्ध महिलेच्या डोक्यावर त्याच्या चोचीनं मारण्याचा प्रयत्न करतो. जे पाहून यमदूत त्या वृद्ध महिलेला म्हणतात, हे म्हातारी आई, तू तुझ्या आयुष्यात कुठल्या साधूची किंवा संताची सेवा केली आहेस का?
त्या वृद्ध महिलेनं तिचं पूर्ण आयुष्य साधू संतांच्या सेवेमध्ये त्यांचा आदर सत्कार करण्यातच व्यतीत केलं होतं. त्यामुळं यमदूतांचं हे बोलणं ऐकल्यानंतर ती वृद्ध महिला साधू संतांचं पवित्र मनाने ध्यान करू लागते. त्यानंतर तो कावळासुद्धा त्या वृद्ध महिलेला चोच मारणं बंद करतो आणि तिथून निघून जातो. बघा, इथे आपल्याला समर्थांनी सुद्धा सांगितलेलं आहे की साधू संतांची जर सेवा केली ना तर ती आयुष्यात कधीच वाया जात नाही. एक साधू संत आणि दुसरे आपले आई वडील, ही दोन माणसं आपल्या आयुष्यामध्ये असे आहेत ना, यांची सेवा कधीच आयुष्यामध्ये कधीच याचा फायदा होतोच, मृत्यूनंतरसुद्धा होतो आणि मृत्यूच्या अगोदरसुद्धा होतो. म्हणून आईवडिलांची सेवा आणि साधू संतांची सेवा असते ना, ती कधीच वाया जात नाही. म्हणून प्रत्येकानं लक्षात ठेवावं की आपल्याला संत संगती जेव्हा घडेल ना, जेवढी सेवा करता येईल तेवढी केली पाहिजे, पण अगोदर आपल्या आईवडिलांची सेवा करूनच करावी, नाहीतर ते पुण्य कधीच लागत नाही. म्हणजे आपल्या आईवडील घरात दुःखी आणि आपण जर दुसऱ्यांची सेवा करत असू तर ते पुण्य आपल्याला लागेल का? कधीच लागणार नाही. बघा, आपण पुढे पाहूया. तो तो कावळा तो तो कावळा असतो, तो चोच मारणं बंद करतो आणि तिथून निघून जातो. त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढे जाऊ लागते आणि थोडं अंतर चालल्यानंतर त्या वृद्ध महिलेच्या पायामध्ये खूप सारे काटे टोचू लागतात. तेव्हा यमदूत त्या वृद्ध महिलेला म्हणतात, हे म्हातारी आई, तू तुझ्या आयुष्यात कधी कोणाला चप्पलदान केली आहेस का? त्या म्हाताऱ्या स्त्रीनं तिच्या आयुष्यात अनेक वेळा चपलांचे दान केलं होतं. त्यामुळे त्या यमदूतांचं बोलणं ऐकल्यानंतर ती म्हातारी स्त्री पवित्र अंतःकरणानं तिच्या मनामध्ये ध्यान करते. तेव्हा अचानक तिच्या पायामध्ये चपला येतात आणि त्यानंतर ती वृद्ध महिला यमदूतांसोबत पुढच्या मार्गाला लागते. आता बघा, भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी. त्यानंतर यमदूत त्या वृद्ध महिलेला घेऊन यमराजाजवळ पोचतात आणि यमराज त्या वृद्ध महिलेला चित्रगुप्त यांच्या जवळ घेऊन जातात. चित्रगुप्त यमराज यांना म्हणतात की ही कोण आहे, तुम्ही इथे कोणाला घेऊन आला आहात? तेव्हा यमराज चित्रगुप्त यांना म्हणतात, या वृद्ध स्त्रीनं तिच्या पूर्ण आयुष्यामध्ये खूप दानधर्म केले आहेत, देवाचं भजन कीर्तन केलं आहे, परंतु तिने तिच्या आयुष्यात एक सर्वात मोठी चूक केली आहे, ज्यामुळं तिने तिच्या आयुष्यामध्ये जे काही पुण्यकर्म केले होते ना, त्या सर्वांचं फळ तिला मिळू शकलं नाही आणि त्यामुळंच ही वृद्ध महिला आहे ना, ही स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही. तेव्हा ती वृद्ध महिला यमराजांना म्हणते, माझ्या पूजा अर्चनामध्ये आणि माझ्या पुण्यामध्ये अशी कोणती कमी राहिली ज्यामुळे मी स्वर्गामध्ये जाऊ शकत नाही? तेव्हा यमराज म्हणतात, हे म्हातारी आई, तुझ्याकडून एक चूक घडली आहे आणि ज्यामुळं तुझ्या पूर्वजांची आत्मा आजसुद्धा भटकत राहिली आहे आणि म्हणूनच तुला सुद्धा तशाच प्रकारे भटकत राहावं लागणार आहे. तू तुझ्या घरामध्ये कुत्रा पाळला आहेस ना, आणि त्यामुळंच तुझ्या आयुष्यामध्ये तू जे काही दान पुण्य केले आहेत ना, त्या सर्व गोष्टींचं फळ नष्ट झालं आहे. कारण की ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो ना, अशा घरामध्ये देवता कधीच भोजन करत नाहीत. जर कुत्रा घरामध्ये असेल आणि घरामध्ये कोणाचा देहांत झाला असेल ना, तर देवतांना अर्पण केलेली वस्तूसुद्धा देव स्वीकार करत नाही. आणि कुत्र्याच्या स्पर्शानं ब्राह्मणाचं यज्ञ अपवित्र होतात. धर्मशास्त्रानुसार कुत्रा पाळणाऱ्याच्या घरी ब्राह्मणसुद्धा जात नाहीत. जर कुत्रा कुठल्या मनुष्याचा वास जरी घेत असेल ना, तरी तो मनुष्य अपवित्र होत असतो. म्हणजे कुत्र्याची दृष्टी असते ना, ज्या आपण भोजनावर पडते तर ते भोजन खाण्यायोग्य राहत नाही आणि यामुळंच कुत्र्याला कधीही घराच्या आतमध्ये पाळलं जात नाही. आता आपण धर्मराज युधिष्ठिर आणि इंद्रदेव यांच्यामध्ये झालेला छोटासा संवाद तुम्हाला ऐकवतो. बघा, कुत्र्यामुळेच धर्मराज युधिष्ठिर होता ना, यांना सुद्धा स्वर्गाच्या बाहेर थांबण्यात आलं होतं. आणि जेव्हा युधिष्ठिर आणि भगवान इंद्र यांना विचारलं की माझ्यासोबत आलेल्या या कुत्र्याला मी माझ्यासोबत स्वर्गात का घेऊ शकत नाही, तेव्हा देवराज इंद्र म्हणाले, हे धर्मराज, हा कुत्रा पाळणाऱ्याला स्वर्गामध्ये स्थान नाही. अशा मनुष्याचा स्वर्गामध्ये प्रवेश वर्जित आहे. कारण ज्या घरामध्ये कुत्रा पाळला जातो अशा घरामध्ये करण्यात येणारे यज्ञ असतात ना, पुण्यकर्म असतात, या सर्व गोष्टीचं फळ क्रोधित नामक राक्षस हरण करत असतो. आणि त्याचबरोबर या घरातील सदस्य जे काही दान पुण्य हवन किंवा आणखी काही पुण्यकर्म करतात ना, ते सर्व पुण्यकर्म असतात ना, ते घरामध्ये कुत्रा पाळल्यामुळे, कुत्राची दृष्टी पडल्यामुळं या काही निष्फळ होत असतात. म्हणूनच घरामध्ये कुत्रा पाळणं पूर्णपणे वर्जित आहे. भगवान श्री हरी विष्णू पुढे म्हणतात, हे देवी लक्ष्मी, कुत्र्यांचं लक्षण व्हायलाच पाहिजे आणि त्यांना अन्न खायला द्यायला पाहिजे, कारण घरातील एक भाकरीवर कुत्र्याचा अधिकार नक्कीच असतो आणि कुत्र्यांना कधीच मारू नये, त्यांची सेवा करायला पाहिजे, परंतु घराच्या आतमध्ये नाही. बघा, इथे प्रत्येक मनुष्याने लक्षात ठेवा, कुत्र्यांची सेवा आपल्याला नक्कीच करायची आहे, कारण ते मुके प्राणी आहेत. पण इथे कुत्रा घरामध्ये ठेवावा की बाहेर ठेवावा हे खूप महत्त्वाचं आहे. कारण घराच्या बाहेर आणि घराच्या आतमध्ये फक्त अतिथी आणि गाय यांना ठेवण्यात आलं पाहिजे, त्यांची सेवा केली पाहिजे.
कुत्रा झाला, कावळा झाला, मुंगी झाली यासारख्या प्राण्यांना नेहमी घराच्या बाहेरच भोजन द्यायला पाहिजे. असं करणं अत्यंत फलदायी असतं. म्हणून पृथ्वी लोकावर हे नेहमी पाहायला मिळतं की गोमातेला आणि म्हाताऱ्या आईवडिलांना लोक घरातून बाहेर काढतात ना, आणि कुत्र्याला घराच्या आतमध्ये पाळत असतात. म्हणून ज्या घरामध्ये असं होतं ना, अशा घराचा एक दिवस निश्चितच अधोगती होत असते. आणि म्हणून जर स्वर्गामध्ये जायचं असेल, सुख उपभोगायचं असेल ना, तर धनवान व्हायचं असेल ना, तर घरामध्ये सुख समृद्धी आणायची असेल ना, तर गोमाता आणि म्हाताऱ्या आईवडिलांना घराच्या आतमध्ये ठेवायला हवं आणि त्यांची सेवा करायला हवी. आणि कुत्र्याला नेहमी घराच्या बाहेर ठेवायला हवं, कारण त्याची जागा असते ना ती घराच्या बाहेर असते आणि ती सर्वश्रेष्ठ जागा असते. कुत्र्याला घरातील अंथरुणावर झोपवल्यामुळं घराचं पतन निश्चित होत असतं. कुत्रा पाळणं ही चुकीची गोष्ट नाही, परंतु घराच्या आतमध्ये नसून घराच्या बाहेर कुत्रा पाळला पाहिजे. आणि कुत्र्यासाठी एक ठराविक स्थान असतं ना, ते निर्धारित करावं. म्हणजेच जो कोणता तुम्ही स्थान निर्धारित कराल ना, तो घराच्या बाहेरच पाहिजे. घराच्या आतमध्ये करी कधीही कुत्रा पाळू नका. त्याचबरोबर घराच्या बाहेरच त्यांना भोजन देण्यात यावे. कुत्र्याला अन्न दिल्यामुळं नकारात्मक सकारात्मक ऊर्जेचा वास होत असतो आणि नकारात्मक शक्ती घराच्या आसपासही भटकत नाही. आणि कुत्र्याला भोजन दिल्यामुळं यमदूतांचं भयसुद्धा राहत नाही. म्हणून कुत्र्याला भूत प्रेत अशा आत्म्यांचा नेहमी वास येत असतो, हे त्यांना पाहू शकतात, कारण कुत्र्यांना ते वरदानच दिलेलं आहे. म्हणून त्यामुळं ज्या घरातील लोक कुत्र्याला भोजन देतात, अन्न देतात, अशा घरापासून वाईट आत्मा लांबच राहत असतो. आणि कुत्र्याला भाकरी दिल्यामुळं शनिदेवांचा आशीर्वाद सुद्धा मिळत असतो. त्याचबरोबर कुंडलीमधील राहू केतू असतात, हे दोषसुद्धा समाप्त होत असतात. म्हणून कुत्र्याला अन्न दिल्यामुळं घरामध्ये लवकरात लवकर मूळबाळ सुद्धा जन्माला येतं. त्याचबरोबर आकस्मिक दुर्घटना, अपघात या गोष्टींची भीतीसुद्धा संपून जाते, कारण कुत्र्याला आधीच एखाद्या दुर्घटनेचा आभास होत असतो. आणि म्हणूनच जर कुत्रा पाळायचा असेल ना, तर घराच्या आतमध्ये नाही तर घराच्या बाहेर पाळायला पाहिजे. आणि कुत्र्यासाठी एक स्थान निर्धारित करायला पाहिजे. कुत्र्याला घराबाहेर पाळल्यामुळं आणि त्याला रोजच्या रोज अन्न दिल्यामुळं घराची प्रगती होत असते. आणि यमराजांचं हे बोलणं ऐकल्यानंतर ती म्हातारी स्त्री आश्चर्यचकित होते आणि त्यानंतर ती यमराजांना म्हणते, हे यमराज, तुम्ही मला फक्त सात दिवसांचा अवधी द्या आणि या सात दिवस तुम्ही मला मृत्यूलोकामध्ये पाठवा आणि या सात दिवसांमध्ये मी माझ्या घरात असणाऱ्या कुत्र्याला त्याच्या योग्य स्थानावर ठेवेल आणि त्यानंतर मी पुन्हा पूजापाठ करून दानधर्म करेल आणि भगवंताचं स्मरण करेल.
भगवान श्री हरी विष्णू म्हणतात, हे देवी लक्ष्मी, त्या वृद्ध स्त्रीचं बोलणं ऐकल्यानंतर यमराजच्या वृद्ध स्त्रीला पुन्हा पृथ्वी लोकावर पाठवतात. जेव्हा ती स्त्री पुन्हा धरती लोकांवर परत येते ना आणि गावातील लोक जेव्हा त्या वृद्ध स्त्रीला पाहतात तेव्हा तिला पाहून सर्वजण खूपच घाबरतात. तिला पाहून सर्व लोक चारही बाजूला धावू लागतात आणि म्हणतात, ही म्हातारी एक भूत बनली आहे. ती वृद्ध स्त्री तिच्या मुलाकडे आणि सुनबाईकडे जवळ जाते तेव्हा ते सुद्धा भीतीने दरवाजा खिडक्या बंद करतात. त्यानंतर ती वृद्ध महिला तिच्या मुलाला आणि सुनबाईला सांगते की यमराजांनी फक्त सात दिवसांचा मला अवधी दिला आहे, कारण माझ्या पूजेमध्ये काही कमी राहिली होती जी पूर्ण करण्यासाठी मी आले आहे. तुम्ही मला घाबरू नका. आत्तापर्यंत मी घरामध्ये कुत्रा पाळत होते आणि मला ही गोष्ट माहीत नव्हती की घराच्या आतमध्ये कुत्रा पाळल्यानं स्वर्गामध्ये स्थान मिळत नाही आणि आपण जे पूजापाठ करतो ना, दानधर्म करतो, त्या सर्व गोष्टींचं फळ निष्फळ होत असतं. आणि म्हणूनच मी आपल्या घरातील असलेला कुत्रा बाहेर काढण्यासाठी आले आहे आणि आता मी हा कुत्रा घराबाहेर एका योग्य ठिकाणी ठेवणार आहे आणि तिथेच त्याला खायलासुद्धा देणार आहे. असं केल्यामुळं मला पुण्यफळ प्राप्त होईल आणि त्यामुळं मला स्वर्ग लोकांची प्राप्ती होऊन जाईल. त्या वृद्ध महिलेचं हे बोलणं ऐकल्यानंतर मुलगा आणि सुनबाई तिला घरामध्ये घेतात आणि त्याचबरोबर त्याच्या वृद्ध आईसाठी पूजेची सर्व सामग्री आणून देतात. आणि घरामध्ये आल्यानंतर ती वृद्ध महिला कुत्र्याला बाहेर एका योग्य ठिकाणी ठेवते आणि तिथेच त्याला भोजनसुद्धा देते. त्यानंतर ती वृद्ध महिला देवाचं नामस्मरण, भजन, कीर्तन करू लागते, दान धर्म करू लागते, गोमातेला भोजन देते, कुत्र्याला भाकरी खायला देते. अशा प्रकारे जेव्हा गावातील लोकांना समजतं की सात दिवसानंतर ही म्हातारी ती ही ही स्त्री आहे, ही स्वर्गामध्ये जाणार आहे, तेव्हा त्या म्हाताऱ्या स्त्रीचं दर्शन करण्यासाठी तेथे अत्यंत मोठ्या प्रमाणात गर्दी होऊ लागते. आणि सात दिवसानंतर यमराज म्हाताऱ्या स्त्रीच्या त्या पूजेवर प्रसन्न होऊन तिला स्वर्गामध्ये आणण्यासाठी एक दिव्य विमान पृथ्वीलोकावर पाठवतात आणि त्या दिव्य विमानाला पाहून गावातील सर्व लोक आश्चर्यचकित होतात. यमराज यांनी पाठवलेला हा दिव्य विमान पाहून गावातील लोक विचार करतात की यमराजांनी या म्हाताऱ्या स्त्रीला स्वर्गाची प्राप्ती करण्यासाठी काय काय करायला हवं ते सर्व आपण सुद्धा करू आणि एके दिवशी आपण सुद्धा अशाच दिव्य विमानातून स्वर्गामध्ये बसून जाऊ. भगवान श्री हरी विष्णू हे देवी लक्ष्मी जेव्हा म्हातारी स्त्री त्या दिव्य विमानामध्ये बसते आणि गावातील सर्व लोक तिला पाहत असतात ना, तेव्हा जाताना ती स्त्री त्या लोकांना म्हणत असते की तुम्ही सुद्धा तुमच्या आईवडिलांची खूप सेवा करा. घरामध्ये तुम्हीही कुत्रा पाळू नका, कुत्र्याला नेहमी घराबाहेर पाळा, त्याला तिथेच भोजन द्या. गोमातेचं हे नेहमी सेवा करा, साधू संतांची सेवा करा, देवाचं नामस्मरण करा, पूजा अर्चना करा, दान धर्म करा. नेहमी पुण्यकर्म करणाऱ्यावर विश्वास ठेवा आणि लक्षात ठेवा, तुमचे कर्म आहेत ना ते नेहमी चांगले असायला हवेत. इतरांना त्रास देणं किंवा कोणाची फसवणूक करणं यासारखं वाईट कर्म चुकूनही करू नका. जर तुम्ही या सर्व गोष्टींचं पालन केले ना तर एके दिवशी तुम्हाला सुद्धा या दिव्य विमानातून बसून स्वर्गामध्ये जाण्याची संधी मिळेल. त्यानंतर ती म्हातारी स्त्री त्या दिव्य विमानातून बसून स्वर्ग लोकांमध्ये जाते. आता या पूर्ण कथेमध्ये सांगितल्याप्रमाणे कुत्र्याची नक्की जागा कुठे असते आणि कुत्र्याची जागा कुठे असल्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह ऊर्जा येत असते हे तुम्हाला समजलंच असेल. म्हणून आईवडिलांची सेवा करा, दान धर्म करा, संतांची सेवा करा, संतांच्या संगतीमध्ये राहा. हे जे पुण्य असतं ना ते कधीच वाया जात नाही आणि जाणारसुद्धा नाही. आपले कर्म श्रेष्ठ ठेवा. तुमचे जर कर्म श्रेष्ठ असतील ना, तुमच्या सुख दुःखामध्ये परमेश्वर नक्कीच धावून येईल. भगवंताचे तुम्ही नक्कीच लाडके व्हाल. जय जय रघुवीर समर्थ.